नमस्कार मित्रांनो, नर्सिंग नोट्स मराठी चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण ANM आणि GNM third इयरच्या स्टुडंटसाठी इम्पॉर्टंट क्वेश्चन बघूया. त्यात बघूया आपण सुतिकादोष. चला तर व्हिडिओला आजची सुरुवात करूया. सुतिकादोष हा प्रसूतीनंतर होणारा गंभीर संसर्ग आहे. बाळंतपणानंतर गर्भाशयात जंतुसंसर्ग झाल्यास महिलेच्या जीवास जीवाला धोका निर्माण होऊ शकतो. तर हा सुतिकादोष काय आहे? प्रस्तुती हो प्रसूतीनंतरचा होणारा गंभीर संसर्ग आहे. बाळंतपणानंतर गर्भाशयात जंतू जंतुसंसर्ग झाल्यास महिलेच्या जीवाला धोका निर्माण होऊ शकतो. तर याचे आपण प्रकार बघूया आणि कारणे आणि लक्षणे बघूया. सुतिकादोषाचे प्रकार. सौम्य, गर्भाशयाच्या आतल्या थरात एंडोमॅट्रियम एंडोमॅट्रियममध्ये जंतुसंसर्ग होतो. तर गर्भाशयाच्या आतल्या थरात याचा संसर्ग होतो. तीव्र, गर्भाशयाच्या स्नायूच्या थरात मायोमेट्रियम संस जंतुसंसर्ग होतो. आणि सर्वकषा, जंतु संसर्ग गर्भाशयाच्या बाहेर पसरतो आणि पेल्विक भागात पसरतो. तर हे झाले प्रकार. आता त्याची कारणे बघूया. सुतिका दोषाची होण्याची कारणे. प्रसूतीच्या वेळी स्वच्छता न राखणे, अस्वच्छतेमुळे जंतुसंसर्ग होऊ शकतो. तर प्रसूतीच्या वेळी स्वच्छता न राखल्यास जंतुसंसर्ग होऊ शकतो. वारंवार योनिमार्ग तपासणी, वारंवार तपासणी केल्याने जंतू आतमध्ये प्रवेश करू शकतात. तर वारंवार योनिमार्गाची तपासणी यामुळे पण होऊ शकतो. प्रदीर्घ प्रसूती, जास्त वेळ लागल्यास जंतुसंसर्गाचा धोका वाढतो. जास्त वेळ लागल्यास पण याचा संसर्ग होण्याची शक्यता असते. सिझेरियन शस्त्रक्रिया, शस्त्रक्रियेनंतर जंतुसंसर्गाची शक्यता अधिक असते. तर शस्त्रक्रियानंतर पण जंतुसंसर्ग संसर्गाची शक्यता असू शकते. शरीराची प्रतिकारशक्ती कमी असणे, कमजोर प्रतिकारशक्तीमुळे जंतुसंसर्ग लवकर होतो. तर प्रतिकारशक्ती शक्ती कमी असल्यावर पण या जंतू संसर्गाची लागण होऊ शकते. चला बघूया आता सुतिका दोषाची लक्षणे. ताप, थंडी वाजून ताप येणे हे लक्षणे आहे. हा, थंडी वाजून ताप येणे, दुर्गंधीयुक्त स्राव, योनिमार्गातून दुर्गंधीयुक्त स्राव येणे, पोटात दुखणे, खालच्या पोटात असह्य वेदना होणे, अस्वच्छता, खूप जास्त अस्वस्थ वाटणे, हृदयाची गती वाढणे, हृदयाची धडधड वाढणे, याची लक्षणे बघून घ्या. आता त्यावर सुतिका दोषावर उपचार काय आहे ते बघूया.
तत्काळ वैद्यकीय सल्ला. लक्षणे दिसल्यास त्वरित त्वरित डॉक्टरांना दाखवते. याचे लक्षणे, जसे हे लक्षणे तुम्हाला वरचे दिसले तर त्वरित डॉक्टरांना, तज्ज्ञ डॉक्टरांना चा सल्ला घ्यायचा. प्रतिजैविक अँटीबायोटिक. जंतुसंसर्ग कमी करण्यासाठी डॉक्टरांच्या सल्ल्याने प्रतिजैविक घ्यावे, म्हणजे ना अँटीबायोटिक टॅबलेट्स डॉक्टरांच्या सल्ल्याने घ्यावी. द्रव आणि इलेक्ट्रोलाइट्स. शरीरातील पाणी आणि क्षार यांचे प्रमाण संतुलित ठेवण्यासाठी सलाईन दिली जाते. शस्त्रक्रिया. गंभीर स्थितीत गर्भाशय काढण्याची शस्त्रक्रिया करावी लागू शकते. सुतिकादोष कसा टाळता येईल तर बघूया. प्रसूतीपूर्वी आणि नंतर स्वच्छता. प्रसूतीपूर्वी आणि नंतर योग्य स्वच्छता राखणे आवश्यक आहे. सुरक्षित प्रसूती. प्रशिक्षण आरोग्य कर्मचाऱ्यांना देखरेखीखाली प्रसूती करावी. वेळेवर उपचार. कोणतेही लक्षणे दिल्यास त्वरित उपचार घ्यावा. तर आधीची प्रसूती कशी घरात व्हायची, त्याच्याने खूप जंतुसंसर्ग आणि मृत्यू पण व्हायचा. तर हॉस्पिटलमध्ये एकदम पॉश असते, त्यामुळे हे आता कमी झालेलं आहे. तरी पण प्रसूती हॉस्पिटलमध्येच करावी, घरी न करता. त्याला निष्कर्ष, वेळेवर उपचार. कोणतीही लक्षणे दिसल्यास त्वरित उपचार घ्या. निष्कर्ष, सुतिकादोष एक गंभीर समस्या आहे, पण योग्य वेळी उपचार घेतलेला घेतल्यास तो बरा होऊ शकतो. त्यामुळे प्रसूतीनंतर आपल्या आरोग्याचा विशेष काळजी घेणे आवश्यक आहे. तर प्रसूतीनंतर काळजी घेणे खूप आवश्यक आहे. गंभीर समस्या आहे सुतिकादोष ही काय गंभीर समस्या आहे. तर हे झालं सुतिकादोष. मराठीत आहे, खूप सोप्या लँग्वेजमध्ये समजवलेलं आहे. वाचल्यावर एकदा समजून जाणार तुम्हाला. एकदा परत तुम्ही वाचून घ्या. खूप इम्पॉर्टंट क्वेश्चन आहे. जी एन एम थर्ड इयरला ए एन एमला येण्याची शक्यता असते. तर हे पाच ते चार पाच मार्काला विचारू जाऊ शकते. त्याची लक्षणे, कारणे, प्रकार, व्याख्या सगळं एकदा तुम्ही वाचून घ्या. धन्यवाद मित्रांनो.